हा आहे दिनेशभाईंचा वाडा आणि यांच्या गाई दूध काढायची मशीन, प्युअर गावठी आहे. मामा चालू कुठं?
चला
चला धरणावर, धरणावर धरणावर.
धरणावर धरणावर
पहिले तर आम्ही यायचो चुलीवर खाली माती माती राहायची, बाकी सगळं न्यायचं मीठ बीट सगळं, माती तर माझ्या मातीच नाही.
वेळ चालू मातीत राहायचो आम्ही, तो सगळं असायचं. चटाच्या टायमाला मातीच नाही.
हे सगळं बांधून ठेवलेस ना? धरणाचं पाणी दिसतंय का? दिसतंय.
दाखव जरा इथून, दाखव जरा जीवा.
हा दिसतंय. चल, काय राहिलं नाही ना?
अरे
आपलं पडलं
हा रे, मेहनत फुकट गेली आपली एवढी,
काल त्याचा काय उपयोग नाही झाला.
पूर्ण गेलं.
मेहनत फुकट गेली.
हवा लय असते इकडं, हवा लय असते, वारं
हा
आता परत करावं लागेल.
परत करावं लागेल,
डबल मेहनत झाली.
करा मग आता सुरुवात करूया.
पूर्ण परत काढावं लागेल सगळं.
हम्म.
कसं करूया, काय करूया?
काय नाही आता टोटल परत आता नियम काढावं लागतं इकडं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण धरणावर आले गलाने मासे पकडायला. बघू भेटले तर तुम्हाला रेसिपी बघता येईल त्याची.
फ्राय कसं करायचं ते.
फ्राय करू, दाखवू, बघू पहिले भेटू दे तरी.
पहिला पकडलेला आहे.
पहिलाच मासा भेटलेला आहे.
कशा प्रकारे
दुसरा मासा भेटलेला आहे. मासे आपल्याला भेटले नाही जास्त, चारच भेटले. घरातून भाकरी आणल्यात.
ताट आणलं.
लाल तिखट बस ना,
बस टाक जरा तिखट होते चांगले.
झणझणीत थोडीशी हळद टाकू. मीठ कुठं आहे?
इथं होतं ना मीठ
मीठ बाजूला आहे.
टाक, खारट मासे चांगले लागतात उलट.
बाजूला नको, मला हळद नाही आवडत. नको. मस्त मजा येईल रे.
तवा ठेवलेला आहे.
अजून भेटले असेल ना चार पाच तरी भेटायला पाहिजे अजून रे. आमचा झाला पचका, मासेच भेटले नाही. थोडं सकाळ सकाळ झालं असतं तरी भेटले असते, दुपारचं भेटत नाही मासे. सकाळ तरी संध्याकाळ तरी. ओके
टाक थोडं.
होय झाले चार मासे आहेत.
चार आहेत.
चार कुठले साडेतीन. तो तुझा आहे, हा बारका आहे, हा सगळ्यात मोठा आहे, हा हा तुझा आहे. हा सुहास पंडवचा आहे मासा. एक पण मासा भेटला नाही तरी पण हा मी हा त्याला देणार आहे. हा मासा सुहासचा आहे.
माशाचा किंग होता तो पकडणारा. सुहास पंडव माशाचा किंग, दत्ता पंडव.
किंग फेल गेले हा बाई.
मासेच राहिले नाही तर काय आता. राहू दे.
तव्यातच राहू दे.
नको.
जरा हे हाताचा स्टँड आहे ना, जरा उचलून इथं ठेवा.
हं, राहू दे.
तर जळेल.
हं, बस त्या ह्याच्यावर राहू दे, अशी तव्यावरच राहू दे
ना
तव्यात राहू दे, हाताचा स्टँड आहे ना.
फक्त. इकडे इकडे ठेव, इथे इथे इथं ठेव ना.
कुठं ठेवू का?
हं. हं, बस
आज दिसतो मस्त भेटली होती.
कांदा घेतला आहे. घरात आलेले चटणी, मस्त खाटी चटणी. बस कसं बस.
बस बस. हं.
मासे फ्राय केलेले. ही सुवासची भाकरी. आमची भाकरी कुठे आहे?
बटाट्याची भाजी ठेव.
बटाट्याची भाजी कुठे आहे रे? बटाट्याची भाजी,
हा आजचा आमचा मेनू आहे.
कांदा.
हा माझा मासा.
हम्म.
हं. मस्त आहे कुरकुरीत.
हम्म.
चांदी सापडायला पाहिजे इथे चांद्या.
मस्त चटणी बरोबर, चटणी बरोबर. हम्म. मस्त. हम्म. चला दादा, भाकरी खाऊन घेतो आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.